नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुन आपलं स्टेटमेंट देत जजसाहेबांना म्हणू लागतो, आत्तापर्यंत मी जे काही पुरावे तुमच्यासमोर सादर केले, जे साक्षीदार तुमच्यासमोर सादर केले, यानंतर मी कोर्टाला एक विनंती करू इच्छितो, ती म्हणजेच अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर व्हावी. तर आता जज साहेब निकाल देणार, परंतु त्याचवेळी कौस्तुभ सारडा यांचे वकील आपला युक्तिवाद करत म्हणू लागतात, जज साहेब, मला असं वाटतंय की अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर होणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. कारण आता जे तीन साक्षीदार आपल्यासमोर साक्ष देण्यासाठी आले त्या साक्षीदारांना कदाचित पैशाच्या दबावाखाली किंवा इतर प्रेशर टाकून इथे बोलवण्यात आलं असावं आणि त्यांनी तशी साक्ष दिली असावी. कारण अद्वैत चांदेकर हे एक प्रतिष्ठित आणि श्रीमंत व्यक्तिमत्व आहे. तसं पाहायला गेलं तर तिघांनी साक्ष दिली, ते सुद्धा एक नावाजलेलेच व्यक्तिमत्व आहे. तरीसुद्धा त्यांचाही यामध्ये काहीतरी नफा होत असेल आणि म्हणूनच कदाचित त्यांनी तशी साक्ष दिली असावी. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. तर सारडा यांचे वकील पुढे म्हणू लागतात, कारण त्यांचा या सगळ्यात नफा होत असेल, अद्वैत चांदेकर हे प्रामाणिक आहेत, ते कोणाचीही फसवणूक करणार नाहीत, असंच अद्वैत चांदेकर यांचे साक्षीदार स्वामीनाथन यांनी सांगितलंच आहे. परंतु या सगळ्यामध्ये स्वामीनाथन आणि इतर या सगळ्यांचाच यामध्ये खूप मोठा फायदा होत असेल. कदाचित अद्वैत चांदेकर यांनी यांची आता आत्तापर्यंत फसवणूक केली नसावी आणि म्हणूनच कदाचित त्यांना तसं वाटत असेल. मिस्टर स्वामीनाथन म्हणाले की अद्वैत चांदेकर हे एकदम परफेक्ट आहेत. कदाचित त्यांचा हा प्लॅनही तसा परफेक्ट असेल, कारण यांची फसवणूक न करता त्यांनी कौस्तुभ सारडा यांची फसवणूक केली. कौस्तुभ सारडा यांची ऑर्डर एवढी मोठी होती की करोडोंच्या घरात होती आणि म्हणूनच त्यांनी यामध्ये दरोडा. आता वकील साहेब पुढे काही बोलणार, परंतु त्याचवेळी अर्जुन ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणू लागतो की माझे वकील मित्र माझ्या अशिलावर असे आरोप करू शकत नाहीत आणि असे शब्द वापरूही शकत नाहीत. त्यांना जे काही सांगायचं आहे तर ते त्यांनी योग्य शब्दामध्ये सांगावं, असं म्हणत आता अर्जुनने कोर्टाकडे विनंती केलेली असते. आता जज साहेब कौस्तुभ सारडा यांच्या वकिलांना म्हणू लागतात, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही योग्य शब्द वापरून बोलू शकता, तुम्ही त्यांच्या अशिलाला अशा शब्दांमध्ये नाही बोलू शकत. तर जज साहेबांचं बोलणं ऐकल्यानंतर कौस्तुभ सारडा यांचे वकील म्हणू लागतात की मला आताही असंच वाटत आहे की जे साक्षीदार त्यांनी पुराव्यासाठी इथे उभे केले होते ते ठोस पुरावे मानता येणार नाहीत. आज जर अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर झाली तर समाजामध्ये अशा व्यक्तींचा वावर वाढतच जाईल आणि म्हणूनच अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर होऊ नये यासाठी मी कोर्टाकडे विनंती करत आहे. आता हे ऐकल्यानंतर जजसाहेब विचार करू लागतात. तर आता पुढे वकीलसाहेब म्हणू लागतात, ज्यावेळी पोलिसांनी अद्वैत चांदेकर यांच्या ऑफिसवर धाड टाकली होती त्यावेळी कोणताही पुरावा सापडला नाही. अद्वैत चांदेकर यांनी हिरे विकत घेतले असावेत, मग त्या देवाणघेवाणबद्दल जे काही पुरावे असतील, जी काही बिलं असतील ती सुद्धा ऑफिसमध्ये सापडली नाहीत. याचाच अर्थ या हिऱ्यांचा व्यवहार हा खोट्या पद्धतीने झाला आहे, हा अफरातफरीचा व्यवहार आहे. अद्वैत चांदेकर यांनी खोटे हिरे वापरले आणि कौस्तुभ सारडा यांची फसवणूक केली आहे. तर आता वकील साहेबांच्या या बोलण्यानंतर जज साहेब विचार करत आपला निर्णय देत म्हणतात, अद्वैत चांदेकर यांच्या बाजूने आज साक्षीदारांनी इथे साक्ष दिली आहे, परंतु ही साक्ष म्हणजे ठोस पुरावा मानता येणार नाही. आज जर अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर केली तर कदाचित ते दुसऱ्या कोणाची फसवणूकही करू शकतात आणि म्हणूनच ही बेल मंजूर करणं शक्य नाही. आता जज साहेब आपल्या या निर्णयावर शिक्कामोर्तब करणार, परंतु त्याचवेळी तिथे धमाकेदार अशी एंट्री झालेली असते ती म्हणजे कलाची. कलाने त्यांना थांबवलेलं असतं आणि म्हणू लागते, थांबा जज साहेब, असं म्हणत आता कला जजसाहेबांना निकाल देण्यापासून थांबवते. तर आता सर्वांच्याच नजरा कलाकडे वळलेल्या असतात. आता कला आल्यानंतर अद्वैतला खऱ्या अर्थाने धीर मिळालेला असतो. कला येताच अद्वैत खुश होतो. कलाही अद्वैतकडे पाहू लागते. अद्वैतही कलाकडे पाहतो. आता कलाकडे पाहताच अद्वैतला एक आशेचं किरण दिसत असतं. तर कला जजसाहेबांना म्हणू लागते, मला असा साक्षीदार तुमच्यासमोर सादर करायचा आहे की ज्यामुळे सगळाच गुंता सुटेल. तर त्यानंतर अर्जुन कलाला विचारतो की नक्की काय आहे. तर कला सगळं काही सविस्तर अर्जुनला सांगू लागते. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, पुढचं मी पाहतो. असं म्हणत आता अर्जुन कोर्टाला विनंती करत म्हणतो की आता माझा शेवटचा साक्षीदार म्हणजेच ज्या वेल्डर करून हा हिऱ्यांचा व्यवहार झाला होता त्याच वेल्डरच्या ऑफिसमध्ये त्या कारखान्यामध्ये काम करणारी व्यक्ती म्हणजेच जयंत कदम यांना मी इथे बोलावण्याची परवानगी मागत आहे. जज साहेबांनी परवानगी दिलेली असते. अर्जुन म्हणू लागतो, जयंत काका, तुमची साक्ष ही सर्वात महत्त्वाची साक्ष आहे, जे काही असेल ते खरं सांगा. आता सरोज मॅडम पाहू लागतात की नक्की जयंत कदम हे काय सांगत आहेत. तर आता जयंत काका म्हणू लागतात, आमच्या मोठ्या साहेबांना भेटण्यासाठी दोन माणसं आली होती आणि ती त्यांच्या केबिनमध्ये त्यांना भेटण्यासाठी गेली आणि मी त्यांचं बोलणं ऐकलं. खरं तर मला त्यांचं बोलणं स्पष्ट ऐकूच आलं नाही, कारण ते दोघेही केबिनमध्ये होते आणि साहेबांच्या केबिनच्या बाहेर मी उभा होतो. परंतु त्यांच्या बोलण्यातून एवढं मात्र कळालं की चांदेकर यांना या सगळ्यामध्ये अडकवायचं हाच त्यांचा डाव होता. मी त्यांच्या बोलण्यातून सगळं काही समजून गेलो होतो. तर आता अर्जुन पुढे विचारतो, ती दोन माणसं कोण होती हे तुम्ही सांगू शकता का? तर आता जयंत काका विचार करू लागतात आणि पुढे म्हणतात, नाही, ते मला सांगता येणार नाही, कारण ज्यावेळी ती दोन माणसं केबिनमध्ये आले होते त्यावेळी अगदी साहेबांप्रमाणेच आले होते, सूट बूट घालून आले होते, परंतु मी बाहेर उभा असल्यामुळे मी त्यांना स्पष्टपणे पाहू शकलो नाही किंवा ते जात असतानासुद्धा मी त्यांना पाहिलं नाही. इकडे मात्र राहुल स्वतःचा चेहरा लपवत असतो, परंतु जयंत काकांची साक्ष ऐकून राहुलने दीर्घश्वास घेतलेला असतो. रोहिणी त्या रागानेच राहुलकडे पाहत असतात. तर आता अर्जुन जयंत काकांना बसायला सांगतो. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, ही महत्त्वाची साक्ष कोर्टाने ग्राह्य धरावी आणि अद्वैत चांदेकर यांना जामिनावर सोडवावं असंच मला वाटत आहे. कारण ती दोन माणसं कोण होती याचा जर मला शोध घ्यायचा असेल तर मला अद्वैत चांदेकर यांची मदत लागणार आहे आणि म्हणूनच माझी कोर्टाला विनंती आहे की अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर व्हावी. तर आता कोर्ट अर्जुनच्या या स्टेटमेंटचा विचार करतं आणि जज साहेब आपला निकाल देत म्हणतात की पुढचे दोन गुन्हेगार कोण आहेत, कोण त्यांना भेटण्यासाठी आलं होतं, या सगळ्याचा शोध घेण्यासाठी अद्वैत चांदेकर यांना बेल होणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि तसंही आता जो साक्षीदार आपल्यासमोर सादर करण्यात आला तो सगळ्यात ठोस पुरावा होता आणि म्हणूनच अद्वैत चांदेकर यांची बेल मी मंजूर करत आहे. कोर्ट यासाठी आदेश देत आहे. उद्या सकाळी 8 वाजता अद्वैत चांदेकर यांची बेल मंजूर होत त्यांना इथून सोडवण्यात येईल. आता हे ऐकल्यानंतर कलाचा आनंद काही गगनात मावत नाही. कला आई अंबाबाईचे आभार मानते. सरोज मॅडम, आबा सर्वच जण खूप खुश होतात, परंतु राहुल, नयना आणि रोहिणी आत्या यांच्या मात्र चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आता कोर्टाने अद्वैतची बेल मंजूर करत कोर्टाचं कामकाज तिथे थांबवलेलं असतं. आता जज साहेब तिथून निघून जातात. तर कला अद्वैतकडे पाहू लागते. कला अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर, तुझी बेल मंजूर झाली आहे, उद्या सकाळी तू घरी येणार आहेस. तर त्यानंतर आता पोलीस अद्वैतला तिथून घेऊन जातात. तर आबा कलाच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणू लागतात, पोरी, शेवटच्या क्षणाला तू खूप मोठा चमत्कार केलास आणि म्हणूनच अद्वैतला बेल मिळाली आहे. खरंच पोरी, तुझा मला सार्थ अभिमान आहे. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना खूप आनंद झालेला असतो. सरोज मॅडमसुद्धा कलाकडे पाहू लागतात. तर त्यानंतर आबा अर्जुनचे आभार मानत म्हणतात, अर्जुन आणि तुझेसुद्धा खूप आभार, कारण तू अशा आयत्यावेळी इथे आलास आणि अद्वैतची बेल होण्यासाठी खूप प्रयत्न केलेस आणि त्यासाठी खरंच मी तुझे मनापासून आभार मानत आहे. तर आता अर्जुन म्हणू लागतो, आबासाहेब, अहो मी माझं कर्तव्य पार पाडलं आहे, ही तर माझी जबाबदारी आहे आणि तुम्ही काळजी करू नका, कारण अद्वैतची बाजू ही स्ट्रॉंग आहे, सत्याची आहे आणि सत्य कधीही कोणीही हरू शकत नाही आणि सत्याचाच विजय होणार आहे आणि काहीही लागलं तरी मला नक्कीच फोन करा, मी येईन, असं म्हणत आता अर्जुन सर्वांचा निरोप घेतो आणि तिथून निघून जातो. तर कलासुद्धा अर्जुनचे आभार मानते. तर सर्वजण कोर्टाच्या बाहेर येतात. कला मात्र कोर्टातच उभी असते आणि कोर्टाचं सत्यमेव जयते हे वाक्य ती पाहू लागते. आता त्या तराजूकडे पाहते. न्यायदेवता आंधळी असते, परंतु सत्याचा विजय होणार हे कलाला चांगलंच माहीत असतं. आता कला अद्वैतला निर्दोष सोडवण्याचा निर्धार करत घरी निघालेली असते. आता घरी आल्यानंतर रजनी काकू आबांना म्हणू लागतात, आबा, अद्वैत घरी कधी येतोय असंच झालं आहे, उद्या सकाळ कधी होते आणि अद्वैत घरी येण्याची आस लागली आहे. आबा म्हणतात की हो, अद्वैत घरी येणारच आहे. तर त्यानंतर आबा कलाला म्हणतात, खरंच खऱ्या अर्थाने तू सहचारिणी म्हणून तुझं कर्तव्य पार पाडलेस, कारण आत्तापर्यंत अद्वैतच्या प्रत्येक अशा प्रसंगांमध्ये तू त्याला साथ दिली आहेस, न डगमगता या सगळ्यामध्ये तू त्याच्या सोबत होतीस. रुसवे फुगवे हे नेहमी होतच असतात, परंतु त्यातूनही आपल्या नात्याची मुळं घट्ट किती आहेत हे याच प्रसंगातून दिसून येतं. आणि तुम्हा दोघांचं नातं काय आहे हे तू वारंवार सिद्ध करून दाखवलंयस आणि यापुढे सुद्धा कला बाळा अशीच अद्वैतला साथ दे. दोघंही एकमेकांसोबत असेच संसार करा आणि सुखाचा संसार करा, कधीही साथ सोडू नका. तुझ्या साथीची अद्वैतला खूप गरज आहे, असं म्हणत आता आबा कलाला अद्वैतची साथ देण्यासाठी सांगतात. कला म्हणते, हो आबा. तर आबा म्हणतात, मला खात्री आहे या सगळ्यातून अद्वैतला तू नक्कीच निर्दोष सोडवशील. आता सरोज मॅडम मात्र काहीच बोलत नाहीत. आबा म्हणतात, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, चला कामाला लागायला हवं, असं म्हणत सर्वच जण घरात निघून जातात. कला मात्र बाहेर उभी असते आणि कलाच्या मागे सरोज मॅडम. तर कला स्वतःशीच बोलत म्हणते, आजोबा मला माहीत आहे तुम्हाला माझा अभिमान आहे. आज मी चांदेकरला जामीन तर मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले आहेत, परंतु हा मला माझा वरवरचा बचाव वाटत आहे. खरं तर हे सगळं काही माझ्यामुळे घडलं आहे. मी जर हे सगळं काही नीट केलं असतं, बारकाईने लक्ष दिलं असता तर हे सगळं काही घडलंच नसतं. काय करू, खरं तर माझीच चूक आहे. मला या गोष्टीचा पश्चाताप होत आहे. चांदेकरला शिक्षा माझ्यामुळे झाली आहे आणि हे मी कधीही विसरू शकत नाही. आता स्वतःला दोषी समजत कला तिथून निघून जाते. आता कलाची ती अवस्था पाहून सरोज मॅडमना सुद्धा वाईट वाटत असतं. त्यांना वाटत असतं की हे सगळं काही आपल्यामुळे घडलं आहे. तर दुसरीकडे कलाही आपल्या रूममध्ये येते आणि तिला सगळे काही क्षण आठवू लागतात. कलाला आठवतं की सरोज मॅडमसोबत केलेली ती कामाची बोलणी, तर त्यानंतर कलाला आलेला फोन आणि सरोज मॅडमचं तिथं असणं, तर आता अद्वैतला बेल मंजूर होणं, हे सगळे काही क्षण कलाला आठवू लागतात. परंतु सगळा विचार करता करता आणि थकलेल्या कलाला झोप येते. आता कला खुर्चीवरच झोपी जाते. तर दुसरीकडे अद्वैत घरी आलेला असतो आणि वाट पाहत असतो. आबा विचारतात, अद्वैत अरे कोणाची वाट पाहतोयस? तर आबा म्हणतात, आबा कळेलच तुम्हाला, तुम्ही बसा ना. आता सर्वच जण अद्वैत नक्की काय सांगणार आहे याकडे डोळे लावून असतात. सगळ्यांच्या डोक्यात प्रश्न असतो की अद्वैत नक्की कोणाची वाट पाहत आहे. आणि त्याचवेळी कला येते. अद्वैत कलाकडे पाहू लागतो. तर कला म्हणते, काय झाले अद्वैत? तर आता अद्वैत कलाला म्हणतो, मी तुझीच वाट पाहत होतो, मला तुझे आभार मानायचे आहेत. आत्तापर्यंत माझ्या प्रत्येक वाईट आणि चांगल्या काळामध्ये तू मला साथ दिली आहेस, कधीही माझा हात सोडला नाहीस आणि म्हणूनच आज मला तुला काहीतरी सांगायचं आहे. कला विचारते, काय? तर आता अद्वैत गुडघ्यावर बसतो आणि कलाला म्हणतो, आत्तापर्यंत तू मला दिलेली साथ ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. खरं तर तूच माझ्यासाठी महत्त्वाची आहेस आणि म्हणूनच आयुष्यभरासाठी मी तुझा हात मागत आहे, देशील का मला साथ? तर आता कलाही होकार देते. आता सर्वच जण खूप खुश होतात. सर्वच जण कला आणि अद्वैतकडे पाहू लागतात. त्यांचा तो क्षण सर्वच जण डोळ्यांनी टिपत असतात. तर कलासुद्धा अभिमानानेच आणि आनंदाने अद्वैतच्या हातात हात देते आणि म्हणते, हो, मी आयुष्यभरासाठी तुला साथ द्यायला तयार आहे. आता सर्वजण खुश होतात. तर आबांनी तर शिट्या वाजवायला सुरुवात केलेल्या असतात. सर्वजण टाळ्या वाजवू लागतात.
तर इकडे कलाने स्वतःचाच हात हातात घेतलेला असतो. मित्रांनो, खरं तर हे कलाचं एक गोड स्वप्न असतं आणि कला उठून पाहते तर अद्वैत कुठेच नसतो. तर कला पाणी पिते आणि म्हणते, चांदेकर, मला माहीत आहे हे सगळं काही माझ्यामुळे घडलं आहे, परंतु मला हे स्वप्न असं का पडलं मला काहीच माहीत नाही. खरं तर हा माझा भास असावा. तर दुसऱ्या दिवशी अद्वैत घरी येतो तर आबा अद्वैतचं कौतुक करत म्हणतात, अद्वैत, अरे खरंच तू खूप नशीबवान आहेत. अरे तुझ्या पाठीशी स्त्री शक्ती उभी आहे. आई अंबाबाईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु तुझी आई सरोज आणि तुझी बायको कला यांनी खूप प्रयत्न केले आहेत. तुला बेल मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होते. अर्जुनने ही केस लढवलीच, परंतु ज्यावेळी तुला अटक झाली त्यावेळी मात्र आम्ही पूर्णपणे हादरून गेलो होतो. काय करावं काहीच कळत नव्हतं. परंतु या दोघींनी तुला कसं सोडवावं, कोणाशी संपर्क करावा म्हणजे तुझी सुटका होईल याचा योग्य विचार केला आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन तुझी सुटका केली आहे. आणि हो, आता सगळं काही झालेलं गंगेला मिळालं. जे काही घडून गेलं आहे त्याचा विचार करू नकोस, ते एक वाईट स्वप्न होतं असंच समज. आणि हो, आता त्या गोष्टीचा विचार न करता पुढचा विचार करायचा आहे. चला मग सर्वजण. आणि हो अद्वैत, आता आई अंबाबाईचा आशीर्वाद घे. सर्वजण घरात निघत असतात तर कला म्हणते, थांबा आजोबा. तर सर्वजण कलाकडे पाहू लागतात. कला म्हणते, नाही आजोबा, तुम्ही जरी म्हणत असला की झालं गेलं विसरून जा, गंगेला मिळालं, तरी मी विसरणं शक्य नाही. मला हे शोधून काढायचंच आहे की ते दोन व्यक्ती नक्की कोण होते की ज्यांनी हे सगळं काही घडवून आणलं आहे. त्यांना या सगळ्यातून काय फायदा झाला असता आणि चांदेकरांना अडकून त्यांना काय मिळालं असतं, हे सगळं काही मी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत आता कला आपला निर्धार सर्वांना सांगू लागते. आता कलाचा हा निर्धार पाहून राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कला आणि अद्वैत समोरासमोर येतात. तर कला मनाशीच म्हणते, आता जर मी चांदेकरची माफी मागितली आणि म्हणाले की माझ्या वेंधळेपणामुळे हे सगळं काही घडलं आहे, तर तो मला काहीतरी उलटच सांगेल. तर अद्वैत मनाशीच म्हणतो, मी जर हिला आभार मानत तिला म्हणालो की तुझ्यामुळे मला जामीन मिळाली आहे, तर ती अजून ॲटिट्यूड दाखवेल. तर कला अद्वैतला विचारते, काय बोलायचं होतं का? तर अद्वैत म्हणतो, नाही, तुला काही बोलायचं होतं का? असं म्हणत त्या दोघांचं प्रेमळ भांडण सुरू होतं. तर अद्वैत म्हणतो, तू मला सॉरी म्हणायला हवंस. तर कला म्हणते, परंतु तू माझे आभार मानायला हवेस. असं म्हणत आता दोघंही एकमेकांशी वाद घालत असतात. आणि त्याचवेळी चांदेकरांच्या घरचे कपडे लॉन्ड्रीसाठी घेऊन जाण्यासाठी तिथे एक दादा आलेले असतात. आता ते सर्वांचे कपडे घेऊन जात असतात आणि त्याचवेळी नकळतच त्यांच्या हातून म्हणजे त्या कपड्यातून एक चिठ्ठी खाली पडते. तर दुसरीकडे राहुलला आठवतं की आपल्या खिशात जे आपलं मुकादमांसोबत डील झालं होतं त्याचा कागद आहे. तर आता राहुल धावत पळत बाहेर येत असतो, परंतु तोपर्यंत आता कलाने तो कागद उचललेला असतो. तर राहुल कलाच्या हातून कागद खेचून घेत असतो, परंतु आता तो कागद कला मात्र राहुलकडे देत नाही. आता कलाच्या हाती लागलेला हा पुरावा कलाला राहुल दोषी आहे इथपर्यंत पोचू शकेल का?
राहुलचं कारस्थान घरात सर्वांसमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.